हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण इला मिठबावला. त्या दिवशी आपण पागाची मासेमारी केली, अमेरिकन नेटचो आपण पाग आणलेलो आणि पारंपरिक पागाची फिशिंग कशी करतात ती आज बघणार आहोत. इकडे बाबांचो पाग हा जुनो, शिरवडकर सरांसोबत आपण इलाव आणि त्यांच्या इकडे ही पूर्वीपासून केली जाते मासेमारी. या वयात सुद्धा त्यांनी अजून छंद जोपासून ठेवल्यानी हा. जुनी आठवण म्हणून पाग त्या दिवशी टाकलो तो खराब झालेलो, त्याका दुरुस्त करून घेतल्यानी हा आणि पुन्हा आता टाकणार आहोत. बघूया त्याका काय भेटतं आता. इकडे धोंडू आणि वनग्या बेनावळीचं काम करतात. इकडे माझ्या मागे ह्या खाजाना सगळा आणि थंय आता आपण जाणार आहोत. आपण त्याला खाजनात भरपूर मच्छर आहे इकडे मरणाची. हे असे बाटले वगैरे सगळं कचरो व्हावान इलो पावसाळ्यातल्या पाण्यान. खाजान कसा चिखलाचा असला तरी चकचकीत दिसतं सफेद वाळूमुळे. आणि मासे तर ढवळताना दिसतात, सगळीकडे लाट येतात. पाग टाकताना शांत राहावं लागतं, मासे पण लय हुशार आहेत. परदेशी की काय
केंडो.
केंड, पहिल्याच पागात आपल्या केंड गावलो.
परवाच ते काहीतरी गावाचा.
तर मित्रांनो आपण 1-2 करता करता तब्बल 7 ते 8 पाग टाकले, पण फारसा काय मासे वगैरे भेटले नाही. छोटे मासे 2-4 आणि केंड म्हणून जे मासे असतात, जे मासे आपण खाऊसाठी वापरत नाही, तर ते मासे भेटले. आणि हेका आपण कंटाळा लाव, बाबांचो हात पण दुखता.
तर आता चतुर्थी जवळ येता, परवा नागपंचमी हा, आणि त्यासाठी आपण मग काय केलं तर हे पागाचो नाद सोडून दिलो आणि येताना आपल्या 2-3 नारळ भेटलेले. तर हे नारळ भेटतात काय हे बघूसाठी आपण या ठिकाणावर निघालो. तर चला मग नारळापैकी काय भेटता काय बघूया. तर मासे काय भेटले नाही पाक टाकून, भावांचा हात पण दुखाक लागलो हा. त्यामुळे येता येता माका 2 नारळ भेटले. तर आपण म्हटलं चला मासे नाही ते नाही, नारळ तरी शोधूया. आणि मोठी पिशी घेऊन फिरा गेले खाजनात. आतापर्यंत 3 भेटले आहेत, चांगले नारळ आहेत. किती भेटत बघूया चला. खाजन फिराक जरा मजा वाटता, निसर्गाबरोबर फिरायचा आणि काय भेटला तर गोळा करायचा आणि घराक जायचा. खाजनात छोटे छोटे मासे आहेत भरपूर आणि खूप सारं चिखल हा. पण याक बरा की लांबपर्यंत आपल्या सगळं जो समुद्र किंवा खाजान आता दिसता. इकडे पाणी कमी आणि चिखल भरपूर आहे, पाय रुपाक लागले. तर तकडनं पाठी जाऊया. अरे हिला बाबा चप्पल एकदाचा. एक नारळ दिसता. छोटे छोटे मासे हे खाजनातच. तुम्ही बघू शकतास नारळाचा आवाज तरी आता. नारळ भेटला. जवळजवळ 5-6 नारळ साठले आहेत. चला पुढे जाऊया. मस्त वाटतं फिराक, समोरचा नजारो पण मस्त वाटतं. एका साईडीक डोंगर, अशी माडाची झाडा वगैरे सगळी. माका जर अशा ठिकाणी कोणी तासन तास जरी नेऊन सोडल्यान तरी मी तासन तास फिरू शकतोय. समोर एक नारळ दिसता, फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. तर समोरच्या झाडीत आपल्याकडे नारळ दिसता. चांगलो की खराब हा तो पुढचा प्रश्न, पण जाऊन बघूया तरी. या वाजा हेच ठेवते धोपटा. तर ह्या नारळ नाही, नारळ खराब हा, वाजता पण ह्याच्यात पाणी असं आत साठलेला पाणी निघता, त्यामुळे ह्यो खराब नारळ. ह्या सगळा हुरशी या झाडाचा कांदळवन हा, आणि ह्या कांदळवनामुळे ही जी जागा ती संरक्षित केली जाता, धूप होण्यापासून वगैरे वाचवली जाता. आणि त्यामुळे ह्या कांदळवन सरकारकडून संरक्षित करण्यात येईल. ह्याची जर तुम्ही तोड करशाल तर आपल्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकता.
धमाक झाला माका, पण नारळ शोधूचं मूड असल्यामुळे कसं तरी चलतंय. खेकड्याचो एक प्रकार कांबुळे म्हटले जातात एका, काही ठिकाणी हडगे म्हणतात. ह्याची देखील चांगली रेसिपी होता. पण आता हे दुर्मिळ झाले. खूप सुंदर वाटता. पळे चल वा. तर असा काही ना काही वेगवेगळ्या प्रकारचे खेकडे, मासे आणि या ठिकाणी असलेला जैवविविधता माका काही दिसता. जरा फिराक बरा वाटता. त्यामुळे त्यांना अशी भीती वाटता की खंय चिखल दलदल असतात आणि रुपाक होय त्याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळे जपत जपत पुढे चाललंय. बघू शकतास मागे. पारंपरिक पागाची मासेमारी जे करतात ते मासेमारी करणारे इथले जे लोक स्थानिक ते हे कायम येत असल्यामुळे या साईडीक आपल्याक नारळ भेटत नाहीत. आणि आता आपल्याक जर नारळ हवे असले तर अशा ठिकाणी जावं हव्या की ते ज्या ठिकाणी जात नाही. तर मी पुन्हा एकदा वाट धरलं आहे आणि ते ज्या ठिकाणी जात नाही अशा ठिकाणी जाऊन आता बघणार आहे. चला, गावात तर इकडे वाटेवर भरपूरच वाढला, असा गावात वाढला. आणि इथले पक्षी जर तुम्ही म्हणत असलात तर इथले स्थानिक जे मासेमारी करणारे मासेमारत हे जे मासे आपण खात नाही असे मासे भेटले तर एकतर त्यांना आत सोडतात किंवा बाहेर टाकतात. मग अशा माशांचा वगैरे खाद्य या ठिकाणी मुबलक प्रमाणात भेटत असल्यामुळे खूप सारे पक्षी असतात. आता कॅमेऱ्यात आवाज कितपत येता काय माहीत, पण माका या ठिकाणी जवळजवळ 10-20 प्रकारच्या वेगवेगळ्या पक्ष्यांचे वगैरे आवाज येतात. वेगवेगळी फुलपाखरं आहेत, वेगवेगळे मासे आहेत. बघा फुलपाखरू या उडताकडे. तर आपण गोल राऊंड घेऊन पुन्हा त्या ठिकाणी लाव ज्या ठिकाणी आपण पिशवी ठेवलेली आहे. तर हे आपली नारळाची पिशवी आहे, ती घेऊया. त्याच्यात कोयता देखील हा. या समोरचा जो खजाना या साईडना मासेमारी करणारे जातात, आतना कोण जात नाही. तर तिकडनं आता आपण जाणार आहोत. बघूया किती काय भेटतात हा. या कांदळवनातनं वाट काढत काढत आपण जात आहोत. आणि हय आपल्याक एक नारळ दिसलो. खंय रे गेलो, आता तर बघितलंय तुका. तो बघा, वाजत तर नाही हा, पण चांगलो. एक पुढे झाडीत हा. जंगल एवढा झाला की आत चलाकच भेटत नाही हा. ह्यो नारळ हा. वा वा.
तर माझ्या पुढे त्या साईडला जागा आता बंद झाली आहे जाऊची पुढे, त्यामुळे पुढे जाऊ वाट नाही. आम्ही पण घामाघूम झालो आहे. नारळ तर आपल्याला भेटलेच आहेत, तर आता किती भेटले ते घराकडे जाऊन बघूया, किंवा आपल्याला दुसरीकडे वाट भेटली तर शोधूया. पण आपलो जागा बदलण्याचा निर्णय बरोबर होतो. दुसरीकडे आपण ज्या ठिकाणी येलो ते आपल्या खूप सारे नारळ भेटलेच आहेत. इकडे तणनाशक मारता आणि माका घामाघूम होऊन नारळ आणले म्हणून हसता, कारण धोंडू 3 नारळ गावले सकाळी आणि धोंडूपेक्षा माझी इन्कम जास्त झाला. पुढताकत मारा
आता दिसांदे.
ह्या बघा एवढे नारळ भेटले. तर आपल्या लहान मोठे करून असे हे एवढे नारळ भेटले आहेत. 2 2 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. तर आपण आणलेले नारळ हे आपण असे ठेवलेले होते. ते आज आपली या नागपंचमी आणि त्यासाठी आपल्या जी स्पेशल रेसिपी पारंपरिक कोकणात केली जातं ती बनवूची या. तर ह्यातले मी हे 2 नारळ घेतले, एक पाण्यात भिजलो आणि एक ओलोचा. तर असे 2 नारळ घेतले जेणेकरून ओला खोबरा चांगला रसाळ मिळत. आणि हे सोलूचे आहेत. आपल्याकडे एक मशीन आहे, तर मशीनने ह्या काम सोप्या झाला. जेवढ्या वेळेत तुम्ही एक नारळ सोलायतात त्याच वेळेत 5 नारळ जवळजवळ सोलून फटाफट होतात आणि ताकद देखील एका जास्त लागत नाही. जेवढ्याक तेवढे म्हणजे 2 नारळ मी सोलू घेतलेलं आहे. पण आमच्या आईचा असा म्हणणं की एखादो नारळ खराब भेटलो तर एक एक्स्ट्रा असू दे म्हणून तिसरो नारळ घेतलं आहे. आणि तिसरो नारळ घेतल्याच्या नंतर आईचा असा म्हणणं झाला की साडेमाडे 3 नारळ झाले. हे आता 2 नारळाच्या नंतर एक घेतलं आहे आणि ह्यो सोलून झाल्याच्या नंतर पुन्हा आईचा असा म्हणणं झाला की साडेमाडे 3 झाले. आईचो आमच्या अजून देखील असो विश्वास हा, त्यामुळे तिची अंधश्रद्धा घालवण्यासाठी मी चौथो नारळ घेतलं आहे, जेणेकरून चेतन आपलं शूटिंगसाठी इलो ते काही देता येत. आणि हे 4 नारळ सोलून त्याचा चांगलासा खोबरा खवून घेतला आणि त्याचा चून बनवून पारंपरिक आपण जी रेसिपी बनवतो त्याप्रमाणे रेसिपी बनवण्यासाठी तयार केले. तर 4 नारळापैकी पहिले आपण 2 नारळ फोडले, ते दोन्ही नारळ चांगले होते, जाड खोबरा होता. मिठबावसारख्या ठिकाणी कोकणात जे नारळ भेटतात त्यांका एक वेगळ्या प्रकारची चव असतात, चांगली चव असतात. गावठी नारळ यांका म्हटले जातात आणि जे इतर ठिकाणावरून येतात घाटावरून ते कोठारी नारळ म्हटले जातात, केरळवरनं वगैरे येतात ते. तर ह्या चून बनवला आणि या चुनाची सुंदर अशी रेसिपी बनवली.
कस्तुरीन पहिला पीठ केनून घेतल्यान. गरम उकळत्या पाणीचा वापर करून जा पीठ मळला जाता त्याका केनवणे असा म्हणतात. त्याच्यामुळे पीठ मऊसर मळला जाता आणि तुमच्या रेसिपीक लागणारे जे पाती वगैरे आहेत वळणार तुम्ही ते आपल्या हवे तसे वळणदार होतात, यासाठी या महत्त्वाचं असता. तर वडे करूच्या मशनीवर अशा प्रकारे पाते बनवून आहे देता आणि त्याका सुंदर असो आकार देऊन कस्तुरी वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे नेवरे, पातोळे आणि मोदक बनवता. तर अशा प्रकारे आपण हे जे नारळ आणलेले त्याचा असो वापर केलो. अजून देखील खूप सारे नारळ आहेत. नारळ हे वर्षभर जरी ठेवलात तरी काय होत नाही, त्याच्यातला थोडाफार पाणी कमी होईल, एखाद दुसरं खराब होईल, पण बाकी काय होत नाही. परंतु आपल्या हे नारळ चतुर्थीकच पुरतील. तर एवढे नारळ आपण आणले आणि असे रेसिपी बनवले. तुमका आजचा व्हिडिओ कसा वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye. वाडी तर तयार झाली.